नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथील घोड्यांच्या बाजाराबरोबरच राज्यातील सर्वात मोठा घोड्यांचा खरेदी विक्रीचा बाजार nanded जिल्ह्यातील माळेगाव येथे भरतो. देशभरातून अनेक प्रकारची घोडी या यात्रेत दाखल होत असतात. यावर्षी देखील सिंध, काठेवाड, धारवाड, पंजाब, नुकरा, स्टेलकॅन, बांडा, फुलकारी, पंचकल्याण आदी जातींचे अश्व माळेगाव यात्रेत दाखल झाले आहेत. या घोड्यांची काळजी कशी घेतली जाते, त्यासाठी खर्च किती येतो, जाणून घेऊयात येथील घोडे विक्रेत्यांकडून.
सतत आम्ही वडिलोपार्जित म्हणजे आजोबा पंजोबापासून आम्ही माळेगाव यात्रेमध्ये येत असतो. पहिले आजोबा यायचे, नंतर वडील येत होते, आता वडील पण आहे, मी पण आता मी आलो होतो, आमचे भाऊ पण येतो. माळेगाव यात्रेमध्ये सर्वप्रथम म्हटलं तर घोड्याचं खूप महत्त्व आहे. घोड्याची यात्रा, माळेगाव यात्रा म्हटलं तर घोड्याची यात्रा म्हणतात. आणि घोड्यामध्ये प्रमुख असे 4 ते 5 जाती येतात. एक आहे सिंध, दुसरा आहे काटेवाड, तिसरा आहे मारवाडी, असे प्रमुख जाती येतात. प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य अलग अलग असते. सिंध जातीमध्ये जर समजा आपण सिंध जातीचं पाळलो, जर सिंध जाती घेऊन गेलो तर सिंध जातीमध्ये असं असते की घोडा मालकाला कुठं सोडत नाही सिंध जातीमध्ये. आणि परत मारवाडी जात राहते, काटेवाड येते. काटेवाड म्हणजे असे उंच काठ, जशी की आता ही आहे, ही नुकरी काटेवाडीमध्ये येते, ही जात नुकरी काटेवाडीमध्ये. असे प्रमुख असे वैशिष्ट्य असतात घोड्यामध्ये. आणि घोड्याचा जर व्यापार जर म्हणलं तर दस्तीखाली टाकून असं असते का आम्ही घोड्याची किंमत मोजता येत नाही. का म्हणजे काय की त्याचा व्यापार होत नाही जास्त, का म्हणजे त्याची घोड्याला किंमत म्हणावं तशी नसते पण असते, पण नजरेवर किंमत असते आणि देखणी पण असते, त्याच्यावर किंमत असते. ते घोड्या आज जर घ्यायला गेला तर तुम्हाला 25,000पासून तर आज माळेगावमध्ये कमीत कमी होतं एक 50 लाखापर्यंतचे घोडे आहेत. 25 लाख, 30 लाख, सरासरी एक 5 ते 10 लाखामध्ये सरासरी चांगल्या घोड्या येतात. तर आपल्या जातीवंत घोडे जर म्हणत असाल तर असे प्रमुख जाती आहेत. आणि व्यापार पाणी माळेगाव हे खूप प्रसिद्ध आहे. खर्च जर म्हणा तर एका दिवसाला कमीत कमी 500 रुपयाचा खाऊचा खाऊ खर्च येते, माणसाचा वेगळा. आणि दिवसाकाठी वर्षाकाठी जर म्हणलं तर कमीत कमी एखादा लाख रुपये त्याचा खर्च येते, माणसाची मजुरी वेगळी, असा त्याचा खर्चमध्ये येते.
माळेगाव यात्रेमध्ये आजोबाच्या काळामध्ये म्हणलं तर पहिले वाहनाची व्यवस्था नव्हती. आज आम्ही 50 ते 60 किलोमीटर, 80 किलोमीटर पण येतो तर घोड्यावर बसून यायचे आजोबा, घोड्यावर बसून यायचे, सोबत बैलगाडी घेऊन यायची. का म्हणजे की त्याच्यासाठी वैरण आणायचे बैलगाडीमध्ये, बैलगाडीमध्ये वैरण घोड्याला पुरले. जसं पहिलेची यात्रा एक महिना चालत होती होय माळेगावची यात्रा. का महिने येण्यामध्ये 4 दिवस 8 दिवस जायचे, पुन्हा जाण्यात 4-8 दिवस जायचे, इथं येऊन 15 ते 20 दिवस राहायचे. एवढं वैरण पुरल असं घरूनच घेऊन यायचे त्यांनी. सोबत बाई माणसं सगळं सोबत आणायचे, म्हणजे खाऊ पाणी सगळं माणसाचं आणि घोडीचं जनावराचं सगळ्याचं खाऊ सोबत आणायचे. त्यावेळेस साधारण एक किंमत एक त्यावेळेस सगळ्यात चांगली घोडी म्हटलं तर 10,000 5,000 10,000वर असायची. आज 10,000ची किंमत 15 ते 20 लाखामध्ये गेली. आज 10,000ची किंमत आजोबाच्या काळात आणि आज माझ्या काळात म्हणलं तर 10 ते 20 लाखापर्यंत गेलेली आहे आज आजची किंमत. आणि यात्रेचं महत्त्व म्हणलं तर आज हौशे गवशे नवशे अशी यात्रा म्हणतात की हौशे म्हणजे की येणारे येऊन हौस करून जाणारे, गवशे म्हणजे फक्त येऊन बघून आणि बघून जाणारे, नवसे म्हणजे वडिलोपार्जित येणारे. वडिलोपार्जित म्हणजे नाही की आजोबा यायचे पुन्हा परत त्या जशी काय आपण पंढरपूर बालाजी यात्रा करतो तसं ह्या माळेगावची यात्राचे आहे. आणि हे मोठे देवस्थान हे फक्त आपले काही कुलदैवत होऊ शकत नाहीत, पण हे माळेगाव हे बऱ्याच जणांचं आणि भरपूर म्हणजे 90% जणांचं कुलदैवत असं माळेगाव म्हणतात.
सध्याच्या काळामध्ये घोड्याला तुम्हाला चांगली मागणी आहे का, काय सांगाल?
नाही, कंटिन्यू. सध्याच्या काळामध्ये घोड्याला खूप व्हॅल्यू आहे. का की एखादी कोणती जरी लँड क्रुझर म्हणा किंवा कुठली जरी गाडी घेतलं तर तिला चाबी टाकलं तर पैसे लागतील, पण घोड्याला असं आहे की तुम्हाला चाबी टाकणार गेलं तर कुठं घेऊन घेणं गेलं तर रोजचं तिला खाऊ आणि सगळं काही लागणारच आहे. आणि घोडा हे शौकचा आहे, शनिदेवाचं वाहन मानतात, ते शौकला मोल नसते, त्याच्यामुळे घोड्यालाची किंमत आपण पैशामध्ये करू शकत नाही. हे या माळेगाव यात्रा ही अशी आहे की जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये घोड्यासाठी आणि उंटासाठी गाढवासाठी फेमस आहे. सर्वात प्रथम घोड्यासाठी माळेगाव यात्रा खूप फेमस आहे. घोड्याला आजच्या याच्यामध्ये पण खूप व्हॅल्यू आहे, घोड्याचं मोलच नाही.
मी आमच्या आजोबापासून, आमच्या बाबापासून येत आहोत इथं.
सध्या घोड्याला काय मागणी आहे, रेट काय आहे?
सध्या घोड्याला 8 लाखपासून ते 7, 3, 4 लाखपर्यंत चालू आहे रेट.
घोड्याची काय काळजी घ्यावी लागते?
घोड्याची काय याला देखरेख घासण्या वेळेवर आणि याला खुराक द्यावा लागते 3-2 टाईम, हरभरे, गहू, चोकर आणि याला बघावं लागते नकर व्यवस्थित पाणी ते टाईम चारा ते व्यवस्थित करावं लागते.
आम्ही तेलंगणा या राज्यातून आलेलो आहोत इथं.
खासियत काय?
या घोड्याची किंमत 3 लाख आहे. मी आज 8 वर्षापासून येतो इथं. आणि घोड्याचं वैशिष्ट्य असं आहे की शोकनं पाळतो याला आम्ही. आणि हे महाराजांपासून ये ये या येत आहेत हा. आणि आमच्या गावामध्ये याला मेन सप्त्याकरता वापरत आहेत. सप्त्याकरता ते मिरवणूक करता ते मेन आम्ही फिरता पालखीमध्ये.
पूर्वीच्या काळी घोडा हे एकमेव वाहतुकीचे साधन होते. घरात घोडा असणे ही मोठी प्रतिष्ठा समजली जात होती. आज आपण 21व्या शतकात वावरत असलो तरी सध्या घोडा वाहतूक व दळणवळणासाठी वापरला जात नसला तरी देखील घोड्याची प्रतिष्ठा तसूभरही कमी झालेली नाही.
सध्या आपण माळेगाव यात्रा जी घोड्यासाठी महाराष्ट्रात फेमस आहे त्या माळेगाव यात्रेच्या घोडे बाजारात आलेलो आहोत. 50,000पासून ते 50 लाखापर्यंतची घोडी इथे उपलब्ध आहेत. आंध्र, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या राज्यातून वेगवेगळ्या भागातून केवळ मनोरंजन आणि शौकसाठी, प्रतिष्ठेसाठी लोक घोडी विकत घेतात आणि याच माळेगावमध्ये 50,000 ते 50 लाखापर्यंतची घोडी उपलब्ध असल्याचं घोडे विक्रेत्यांनी आता सांगितलेलं आहे. कुलदीप नंदुरकर, MaxMaharashtra, Nanded.